आज माझं एक पार्सल आलंय आणि पार्सल आलं की मी असंच कुठेतरी ठेवलेलं असतं आणि सागरचा ना बरोबर लक्ष असतो. ते पार्सल बघतात आणि रोज सागर येऊन, म्हणजे त्यावेळी सागर येऊन मला सांगतात की ना मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय आणि तेच पार्सल, तेच गिफ्ट उचलून ना सागर मला देतात. तर आज माझं पार्सल आलंय आणि आता मला सागर सांगतायत की मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय. तर आता बघू काय सागर गिफ्ट देत आहेत. तुम्ही फक्त गिफ्ट नको देऊ, तुमच्याकडनं बरोबर वसूल करतले. देवा गिफ्ट माझा. बघू काय गिफ्ट देत आहेत. कुठे आहे माझं गिफ्ट?
गिफ्ट बघून हसायचं नाही.
बरं, नाही हसणार.
मला आवडलंय म्हणून मी आणलंय.
ओके.
तुला द्यायला.
द्या.
डोळे बंद कर, बंद कर, सिरियसली बंद कर.
हो, केले. लवकर लवकर. <laughs> हे कशाला? ह्याच्या बारक्या पोराचा उचलून आणलास?
जिराफ आहे तो. त्याला मी असं खांद्यावर बसून आणलं सीएसटी पर्यंत असं.
का पण?
मी आणि जिराफ फिरत होतो सीएसटी.
आवडलं?
मस्त आवडलं मला. त्याला म्हटलं मी इथे ठेवणार असं या दोन उशांच्या मध्ये.
छान.
इकडे बघ. आवडलं ना?
सुंदर, हो, खूप छान. Thank you.
Welcome.
<laughs>